नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत ठळक वार्ता. सध्या मी आहे सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या महाराष्ट्रातल्या प्रमुख घाटांपैकी एक म्हणजेच माळशेज घाट. खरं तर अहमदनगर असेल किंवा पुणे असेल यांना जोडणारा जो महत्वाचा घाट आहे तो म्हणजे माळशेज घाट. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर पावसाळ्यांमध्ये अनेक पर्यटन जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन या निसर्गाचा, या हिरव्या निसर्गाचा आनंद घेताना पाहायला मिळतात. त्यातच जर आपण पाहिलं तर जगातली सगळ्यात मोठी विहंगम गॅलरी जी आहे ती या माळशेज घाटामध्ये होणार आहे. सध्याची दृश्य आपण पाहू शकतो की याच ठिकाणी जी आहे ती जवळपास 140 मीटर अशी विहंगम गॅलरी जी आहे ती येणाऱ्या काळामध्ये माळशेज घाटच्या लोकांना तसेच मुरबाडच्या नागरिकांना सोबतच महाराष्ट्राच्या नागरिकांसाठी खुली होणार आहे. खरं तर एक पर्यटन क्षेत्र ज्यावेळेस या ठिकाणी खुलं होईल त्यामुळे इकडचा जो रोजगार आहे, त्यामुळे इकडचे ते आदिवासी लोक असतील किंवा जे स्थानिक लोक असतील त्यांच्या रोजगाराचा प्रश्न जो आहे तो सुटणार आहे. या अगोदर जर आपण पाहिलं तर जगातली सगळ्यात मोठी गॅलरी जर आपण पाहिली तर ती चायनामध्ये होती. तिची लांबी अगर आपण पाहिली तर 110 मीटर होती. परंतु याच पार्श्वभूमीवरती आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून जगातली सगळ्यात मोठी गॅलरी जी आहे ती माळशेज घाटात निर्माण होणार आहे. यातून जर आपण पाहिलं तर इथल्या स्थानिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. पर्यटन क्षेत्र म्हणून जर आपण इकडे पाहिलं तर नेहमीच दरवर्षी मोठमोठे पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी येतात आणि निसर्गाचा आनंद घेतात. परंतु अशी विहंगम गॅलरी जर या ठिकाणी निर्माण झाली तर यातून इथल्या स्थानिकांना मोठा रोजगार भेटणार आहे. खरं तर या ठिकाणी पुणे असेल किंवा मुंबई असेल, लोणावळा असेल, या ठिकाणावरनं मोठ्या संख्येने पर्यटक येतात. परंतु या ठिकाणी जर ही विहंगम गॅलरी जर झाली तर हिचा फायदा जगभरात होईल आणि जगभरातून लोक या ठिकाणी येतील आणि माळशेजचं जे चित्र आहे ते आपल्याला बदलताना पाहायला मिळेल. खरं तर ही संकल्पना जी आहे गेल्या 4 वर्षापासून या गोष्टीचा पाठपुरावा जे आहे ते मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे हे गेल्या अनेक वर्षांपासून करत होते. खरं तर फॉरेस्टची जमीन असल्या कारणाने त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागले, परंतु अखेर त्यांच्या प्रयत्नांना कुठेतरी यश आलं. खरं तर ही संकल्पना जी आहे ती स्वतः आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून साकार होते. ते स्वतः चायना या ठिकाणी गेले होते आणि तशी गॅलरी आपल्या भारतातही निर्माण व्हावी, त्यातच माळशेज घाटात निर्माण व्हावी यासाठी त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि अखेर अर्थसंकल्पामध्ये या गोष्टीला मंजुरी मिळाली. आणि येणाऱ्या काही वर्षांमध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी एक हॅलिपॅडचं देखील केंद्र होणार आहे, जेणेकरून पुणे असेल किंवा मुंबई असेल या ठिकाणच्या नागरिकांना हॅलिपॅडचं सुद्धा या ठिकाणी एक सफारी करायला भेटणार आहे आणि त्यातून जो रोजगार निर्माण होणार आहे त्यातून स्थानिकांचा या ठिकाणी मोठ्या संख्येने फायदा होणार आहे. खरं तर या विहंगम गॅलरीमधून जर आपण पाहिलं तर स्थानिक लोकांना याचा मोठा फायदा होणार आहे. काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात की नेमकं त्यांचं काय मत आहे. आमदार किसन कथोरे यांनी घोषणा केली की काही वर्षांमध्ये या ठिकाणी जगातली सगळ्यात मोठी विहंगम गॅलरी जी आहे तिचं या ठिकाणी स्थापना होणार आहे. कशा प्रकारे तुम्ही माहिती द्याल एकंदरीत आणि काय सांगाल?
हा माळशेज घाट बोलला तर पर्यटक मोठा स्थळ आहे. इथे अनेक माणसं फिरायला येतात.
किसन कथोरे यांनी आतमध्ये जी प्रोसिजर बनवलेली आहे ते चांगली आहे, पण आता हे चायनाचा एक प्रकल्प इथं उभा करतात, तर त्यामध्ये काचेची गॅलरी बनवणार आहेत आणि पर्यटक अशा इथे येऊन व्यवस्थित बघतील. चायनामध्ये काय कोणी जाऊ शकत नाही, त्याच्यासाठी माळशेज घाटात त्यांनी भेट द्यावी आणि तो चायनाचा प्रकल्प इथं बघावा.
पर्यटन क्षेत्र या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतं. पर्यटनाबद्दल काय सांगाल? कशा प्रकारे नागरिक या ठिकाणी येतात आणि ही गॅलरी झाल्यानंतर याचा फायदा स्थानिकांना कशा प्रकारे होईल?
माळशेज घाट बोलला तर मुंबईपासून पार इथं शनिवार रविवार एकदम एन्जॉय करायला येतात. धबधबे आहेत, शिकार इथं निसर्गरम्य वातावरण बघायला आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये हा जर प्रकल्प झाला तर इथे मला वाटतंय सर्वात मोठा, म्हणजे जगात सर्वात मोठा हे प्रकल्प होईल असा. किसन कथोरे हे जो प्रकल्प करायचा धरलाय तो जगात एक नंबर येईल इथं.
आमदार किसन कथोरे यांच्याबद्दल काय सांगाल? पुढील आमदार कसा पाहिजे? आमदार कसा पाहिजे?
आमदार तर आम्हाला तोच पाहिजे, कारण आम्ही स्थानिक आहेत. आम्हाला किसन कथोरे शिवाय पर्यायच नाही दुसरा.
तर आज ठळक वार्ताने या विहंगम गॅलरीच्या इथे भेट दिली होती माळशेजमध्ये. खरं तर अतिशय निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे माळशेज घाट आहे आणि दरवर्षी मोठ्या संख्येने पर्यटन या ठिकाणी येऊन या निसर्गाचा लाभ घेतात आणि येणाऱ्या काळामध्ये जर या ठिकाणी ती गॅलरी निर्माण झाली तर यातून मोठा फायदा जो आहे तो इथल्या स्थानिकांना होणार आहे, अशी माहिती जी आहे ती आमदार किसन कथोरे यांनी दिली. स्थानिकांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेतला. त्यांनी देखील असं म्हटलं की या ठिकाणी जर अशा प्रकारचे जगातली सगळ्यात मोठी गॅलरी निर्माण झाल्याने इथल्या स्थानिकांना रोजगार मिळण्याची शक्यता जी आहे ती मोठ्या संख्येने उद्भवते आणि यातून इथला आदिवासी बहुल भाग असेल किंवा स्थानिक लोक असतील यांचा रोजगारीचा एक मोठा प्रश्न सुटणार आहे आणि त्याचबरोबर जगाच्या इतिहासात माळशेज घाटाचं नाव जे आहे ते अजरामर राहील यात काही. तसेच आमदार किसन कथोरे यांनी देखील सांगितलं की जगाच्या पार्श्वभूमीवरती जगातली सगळ्यात मोठी गॅलरी जी आहे त्याचे जे थोड्याच वर्षांमध्ये उद्घाटन जे आहे ते या ठिकाणी होणार आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठळक वार्ता. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, माळशेज घाट.